प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ध्वजारोहणाचा सोहळा राज्यभरात एकाच वेळी पार पडणार आहे. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी हा कार्यक्रम एकाच वेळी पार पडणार आहे. या मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावं. या दिवशी सकाळी साडेआठ ते दहा वाजताच्या दरम्यान इतर कोणताही अशासकीय किंवा निमशासकीय समारंभ आयोजित करण्याचा येऊ नये असे आवाहन परिपत्रकाद्वारे करण्यात आले आहे. याशिवाय एखाद्या संस्थेला किंवा कार्यालयाला ध्वजारोहणाचा कार्यक्रम करायचा असल्यास तो सकाळी साडेआठच्या आधी किंवा दहा वाजताच्या नंतर आयोजित करावा असंही नमूद करण्यात आलं आहे. राज्यपाल सकाळी मुंबईतील शिवाजी पार्क दरम्यान दादर येथे प्रमुख कार्यालयात उपस्थित राहून ध्वजारोहण करतील. याशिवाय कोणते मंत्री कोठे ध्वजारोहण करतील ते आपण जाणून घेऊया. कोणते मंत्री कोठे ध्वजारोहण करतील? राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरात ध्वजारोहण करतील. अजित पवार पुणे, राधाकृष्ण विखे पाटील अहमदनगर, सुधीर मुनगंटीवार चंद्रपूर, दिलीपराव वळसे पाटील बुलढाणा, विजय कुमार गवित भंडारा, हसन मुश्रीफ कोल्हापूर, अब्दुल सत्तार हिंगोली, चंद्रकांत पाटील सोलापूर, गिरीश महाजन धुळे, सुरेश खाडे सांगली, तानाजी सावंत धाराशिव, उदय सामंत रत्नागिरी, दादाजी भुसे नाशिक, संजय राठोड यवतमाळ, गुलाबराव पाटील जळगाव, संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर, धनंजय मुंडे बीड, रवींद्र चव्हाण सिंधुदुर्ग, अतुल सावे जालना, शंभूराज देसाई सातारा, मंगलप्रभात लोढा मुंबई उपनगर, धर्मवीर बाबा अत्राम गोंदिया, संजय बनसोडे लातूर, अनिल पाटील नंदुरबार, दीपक केसरकर ठाणे, आदिती तटकरे रायगड येथे ध्वजारोहण करणार आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.